हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे kalakarichitra1 या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण शिकणार आहोत सुंदर असा invisible नेकलेस. सध्या trending मध्ये असलेला नेकलेस आहे. तेही एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत आपण. तर पटापट जॉईन करा, सुरुवात करूयात आपण. त्यासाठी मी इथं साहित्य घेते. आपल्याला इथं पाहिजे मी सांगते तुम्हाला साहित्य काय काय आहे बघा. इथं मी घेतलेली आहे एक जम्परिंग, एक फिश लॉक, त्यानंतर आहे गिअर वायर, त्यानंतर इथं आहे लक्ष्मी कॉईन, हे लॉक बीड्स आहेत आणि हे ब्लॅक कलरचे मणी आहेत. आणि मी इथे घेणार आहे 5 mmचे मोती, जे की असे असतील. ओके, तर चला आपण सुरुवात करू. तर सुरुवातीला मी गिअर वायर जे आहे ना ते कट करून घेते आणि आपले टूल्स जे आहेत ना ते पण मी घेतलेले आहेत. आता मी गिअर वायर जे आहे ना ते कट करून घेते सुरुवातीला. तर ही गिअर वायर आहे, तर ती आपल्याला जेवढी साईज पाहिजे तेवढी आपल्याला घ्यायची. आता सुरुवातीला जर तुम्हाला घ्यायची समजत नसेल तर तुम्ही गळ्यात घालून पण बघू शकता ही तार की कुठपर्यंत पाहिजे आपल्याला. आपलं जी छोटी मंगळसूत्राची तेवढी घ्यायची, रेग्युलर जी साईज असते ना तेवढी आपण घेऊ शकतो. ओके, त्यानंतर आपण एका साईडला हे कट करून घेतलेली आहे तार मी. आता एका साईडला आपण जम्परिंग घालायची किंवा फिश लॉक कुठलंही घालू शकतो आपण सुरुवातीला. ओके, तर मी इथं जम्परिंग घालत आहे. आता कशी घालायची बघा, ही जम्परिंग सुरुवातीला पॅक करून घ्यायची आहे. आता ही एकावर एक पडलेली आहे त्यामुळे ती मी तिला व्यवस्थित करून घेते, असं प्रेस करून घ्यायची जेणेकरून ती निघणार नाही अशा पद्धतीने. त्यानंतर सुरुवातीला घालायचा आहे लॉक बीट. एक असं गोल्डन कलरचा लॉक बीट्स असतो तो सुरुवातीला घालायचा. त्यानंतर घालायची जम्परिंग. जम्परिंग झाल्यानंतर आपण ही जी वायर आहे गिअर वायर जी आहे ना ती आपण अशी दुमडून लॉक बीट्समध्ये घालायची आहे आणि जास्त वायर नाही सोडायची वरती, ॲडजस्ट करायची वायर थोडीशीच राहिली पाहिजे, अशी ॲडजस्ट करून घेते मी. आता पूर्ण शेवटपर्यंत ह्या जम्परिंगच्या जवळपास हा लॉक बीट्स आला पाहिजे. ओके, त्यानंतर हा मी लॉक बीट्स आहे तो प्रेस करून घेते. ह्या प्रेसरच्या सहाय्याने मी हा लॉक बीट्स प्रेस करून घेते. बघा, असं मी प्रेस करून घेतलेला आहे. आता तो हलणार नाही. आता आपण काय करायचं, आपल्याला जशी डिझाईन पाहिजे तशी आता आपण मणी घालू शकतो ह्याच्यामध्ये. इथं मी घेतलेले आहेत ब्लॅक मणी आणि 5 mmचे मोती. सुरुवातीला मी घालते लॉक बीट्स, कारण जी डिझाईन आपल्याला बनवायची आहे ना ती आपण लॉक बीट्सच्या साहाय्यानं तिथंच प्रेस करून ज्या ठिकाणी पाहिजे तिथं ठेवू शकतो म्हणून. त्यानंतर मी घालते काळे मणी, जे मंगळसूत्राला वापरतात ना ते मणी मी घालते एक. त्यानंतर मी घालते एक 5 mmचा मोती. त्यानंतर मी घालते ब्लॅक कलरचा मणी.
आता हे जे आहे ना ते आपल्याला जशी डिझाईन पाहिजे ना तशी आपण घालू शकतो. सपोज आपल्याला आता असेच जर मणी घालायचे असतील तर असेच पण आपण घालू शकतो. मी आता असेच मणी घालून घेते थोडेसे ह्या पद्धतीचे. एक ब्लॅक मणी झाल्यानंतर 5 mmचा मोती घालते. 5 mmचा मोती घालते. त्यानंतर मी घालते ब्लॅक मनी. त्यानंतर 5 mmचा मोती घालते. त्यानंतर ब्लॅक मनी घालते. त्यानंतर 5 mmचा मोती, असे डिझाईन करून घेते. तर बघा हे कसं दिसत आहे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं दिसत आहे हे. तर आता इथं मी 4 घातलेले आहेत. आता मी टाकते इथं लॉक बीड्स. एक लॉक बीड्स टाकते मी. आता हे आपल्याला कुठं पाहिजे, कुठल्या म्हणजे किती अंतरावर पाहिजे त्या अंतरावर आपण इथं घेऊन जायचं ह्याला. आणि इथं जो साईडला आपण लॉक बीड्स टाकलेला आहे तो इथं प्रेस करायचा आणि त्यानंतर असं वरच्या साईडला धरायचं आणि मगच प्रेस करायचं, कारण की अंतर राहता कामा नये. जर अंतर राहिला तर मग ते मणी हालत राहतात. आता हे बघा इथंच पॅक झालेलं आहे अशा पद्धतीने. तर आता मी आणखीन एक लॉक बीड्स घालते. त्यानंतर 5 mmचा मोती घालते. सॉरी, काळा मणी घालायचा आहे आधी, नंतर पांढरा मोती घालायचे. त्यानंतर मी घालते एक काळा मणी. त्यानंतर मी घालते, मी असे लक्ष्मी कॉइन्स घेतलेले आहेत बघा असे. त्यानंतर मी घालते एक इथे लक्ष्मी कॉइन.
आणि आपल्याला आता हे मधोमध प्रेस करायची तार, हे एका साईडला घ्यायचे आपण जी डिझाईन बनवलेली, आणि मधोमध आपल्याला इथं एक मधलं पेंडंट इथं यायला पाहिजे असं, त्यासाठी इथं प्रेस करायचं आहे फक्त, जेणेकरून आपण डिझाईन एका साईडला एक आणि एका साईडला इथं मध्ये एका साईडला ही डिझाईन, त्यानंतर अशीच इथं आणि अशीच इथं, त्यानंतर वरचे मणी असं करू शकतो. आता मी ब्लॅक कलरचा मणी घालते, एक मोती घालते, त्यानंतर एक ब्लॅक कलरचा मणी घालते, त्यानंतर एक लॉक बीड्स टाकते. आता मी हे एका साईडला करणार आहे आणि मध्ये पण असंच करणार आहे, अशी डिझाईन मी बनवणार आहे. तर मी आता हे जे आहे ना, मला कुठल्या साईडला पाहिजे, आता इथे एक यायचं, इथं एक येणार, हे इथं एक आणि ह्या साईडला एक, त्यामुळं मग इथंच मी इथं पॅक करून घेते. आता ह्याला इथं एका साईडनं इथं प्रेस करायचे, त्यानंतर पूर्ण ह्या साईडला डिझाईन घेऊन या ठिकाणी पण मी इथं पॅक करून टाकते. आता ही बघा एक साईड तुम्हाला दिसेल एवढी झालेली आहे आपली एक साईड. हा, आता इथं मध्ये पण आपण तसंच पेंडल घालणार आहोत, पण आता मध्ये घालताना ना जास्त मणी घालायचे जेणेकरून छान वाटेल ते भरून असं. आता एक मी लॉक बीड्स टाकते, त्यानंतर ब्लॅक कलरचा एक मणी, त्यानंतर 5 mmचा, त्यानंतर ब्लॅक कलर, त्यानंतर मोती, त्यानंतर ब्लॅक कलर. हे ब्लॅक कलरचे जे आहे ना, जे आपण मंगळसूत्राला वापरतो ना, ते वापरलेले आहेत मी मणी. आता इथे मी 3 घातलेत. आता आणखीन एक मोत्याचं घालते.
ब्लॅक कलर एक घालते आणि आता लक्ष्मी पेंडंट घालते. आता लक्ष्मी पेंडंटचे सगळे एका साईडला तोंड व्हायला असं म्हणजे एका साईडला ते लक्ष्मीचं कॉईनचं आहे ना हे असे व्हायला पाहिजे, नाही तर एका साईडला पालतं एका साईडला सव्वासं असं व्यवस्थित बघून करायचं. आता हा जो मोती आहे ना हा काळा मणी तो ह्याच्यामधून बाहेर येतोय, त्याच्यामुळं मी व्यवस्थित दुसरा मणी घालते. आता हा पेंडंट जो आहे ना तो आपल्याला मधोमध घ्यायचा आहे, हा पेंडंट. त्यानंतर मी ब्लॅक कलरचा घालते. त्यानंतर मोती ह्या साईडला किती घातलेले आहेत आपण मोती 4, तर ह्या पण साईडला आपण 4च मोती घालून घेणार आहोत, एक मोती आणि एक ब्लॅक कलरचं असं. समजतंय ना सर्वांना? जर कोणाला काही प्रश्न असतील ह्याच्याबद्दल तर तुम्ही कमेंट करू शकता मला आणि विचारू शकता. आता 3 झालेले आहेत माझे घालून, आता एक राहिलंय. आता बघा हे मधलं पेंडन आपलं झालेलं आहे. आता मधलं पण मी पॅक करून घेते लगेच. आता मधलं आपण जे मध्ये दुमडलेलं होते ना तार, त्या ठिकाणी हे मधलं पेंडल यायला पाहिजे, असं आपण इथं पॅक करायचं आहे. बघा हे इथं असं लावून बघायचं आणि त्याच पद्धतीनं आपण इथं मधोमध ते पेंडल घेऊन यायचं आहे, ॲडजस्ट करायचं आहे. आता मी इथं व्यवस्थित घेऊन आलेले आहे आणि इथं मी इथं एका साईड लॉक करून टाकते आणि दुसरी पण साईड लगेच लॉक बीट्स घालून लॉक करून टाकते.
ही पण साईड मी इथं लॉक करून टाकते. आता मी ह्या साईडला जसं आहे ना त्याच साईडला इकडं पण सेम त्याच अंतरावर आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. एक लॉक बीट्स टाकलेला आहे, ब्लॅक कलरचा एक मणी टाकते, त्यानंतर एक मोती टाकते, त्यानंतर ब्लॅक कलरचा एक मणी टाकते, त्यानंतर लक्ष्मीचं पेंडल घालते, त्यानंतर ब्लॅक कलरचा एक मणी, मोती, ब्लॅक कलरचा एक मणी आणि लॉक बीट्स. ही लॉक बीट्स आता मी इथे टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला अशी सरळ सरळ तार करून घ्यायची आहे आणि आपले आधीचे ज्या साईडला डिझाईन आहे ना त्या साईडला त्या साईडपर्यंत ती डिझाईन अशी ॲडजस्ट करून मगच लॉक करायचं आहे, जेणेकरून आपली जी डिझाईन आहे सेम सेम व्यवस्थित दिसेल असं. हे बघा, बनवून घेतोय. आता सुरुवातीला एक लॉक बीट्स टाकायचे. लॉक बीट्स टाकल्यानंतर आपण एक ब्लॅक कलरचा मणी, नंतर मोती, असे करून आपण किती 4 मोती वळून घ्यायचे आहेत. एक काळा आणि एक मोती असं 2 झालेले आहेत. बघा थोडंच राहिले, संपत आले आता.
आता त्याच पद्धतीनं मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि ही डिझाईन एकाच ठिकाणी सेम सेम ह्या बाजूला आणि ह्या बाजूला आली पाहिजे असं करून आपण पॅक करून घेतोय. पॅक करून घेतल्यानंतर थोडीशी हे बघा, अशा पद्धतीनं आपलं सुंदर असं invisible नेकलेस रेडी झालेलं आहे. बघा, इथं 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 कुठले पण मणी तुम्हाला जसे पाहिजे ना, मेथड आहे invisible नेकलेस बनवणं. प्रत्येक आवडले असल्यास नक्की कमेंट करा.